आपण दोघे बहीण भाऊ किंवा एवलेशे बहीण भाऊ. बहीण भाऊ बोललं की एक लहानपणीच्या गोष्टी आठवतात की बहीण भावाचं ते नाटकी भांडणं, आगाऊपणा करणं आणि हट्ट कुठल्याही गोष्टीचा एकत्रच करायचा. आता जर राजकारणातले बहीण भाऊ म्हटलं तर डोळ्यासमोर दोनच चेहरे येतात. ते सख्खे नाहीत, चुलत आहेत, पण जास्ती क्रेज किंवा जास्त लोकांपर्यंत या दोघांचं नातं आहे ते म्हणजे माननीय सुप्रिया सुळेताई आणि अजित पवार दादा. आता या दोघांचे पक्ष हे वेगळे वेगळे, शरद पवार गट, अजित पवार गट, गट दोन, घराणं एकच, पक्ष एकच, नावं दोन, राष्ट्रवादी शप, राष्ट्रीय अप. मग आता हे दोन पक्ष एकत्रित येणार आणि जर हे दोन एकत्रित आले तर ठाकरेंचं काय होणार, राऊतांचं काय होणार? आता राऊत यावेळेस राज्यसभेवरती आहे, त्यांचा कार्यकाल हा पुढच्या वर्षी संपतोय. आता जर सुप्रियाताई तर भाजप सोबत सत्तेत येऊन बसल्या, एकत्र येऊन, तर काय होईल? supriya sule ह्या मंत्री होतील केंद्रामध्ये, केंद्रीय मंत्री, आणि राऊत, ठाकरे हे यांच्याकडं संत्री सुद्धा येणार नाही नागपूरची. ही अशी अवस्था यांची आता होणार आहे. मग आता हे दोघं एकत्र येणार आहेत, दोघांचं जे पक्ष एकत्रित येऊन त्यानंतर जे काही पुढचं राजकारण आहे ते राजकारण ठरणार आहे. पण या ठिकाणी मुद्दा येतो तो मुद्दा म्हणजे वैचारिक मुद्दा, पक्षाची विचारधारा हा मुद्दा येतो. पण एका विचारधारेनं अगोदरच भाजप सोबत जाऊन जुळवून घेतलेलं आहे अजित पवारांनी, आणि अजित पवारांसोबत यायला त्या राष्ट्रवादीला काही प्रॉब्लेम येणार नाहीत, कारण तिकडं आपले सहकारी आहेत आणि आपलेच भाऊबंद तिकडे गेलेले आहेत आपल्या थोडं अगोदर, त्यामुळे हे काही विषय येणार नाही. पण ज्या कोणाला काही इच्छा होत नाही जायची राष्ट्रवादीमध्ये, ते भाजपमध्येही जाऊ शकतात, कारण आता सगळे मासे हे गळ्याला लागत आहेत आणि सगळ्यांना सत्ता पाहिजे. कारण काय, सत्तेमध्ये नाही गेलं तर कामं होणार नाहीत आणि कामं नाही झाले तर पुढल्या वेळी त्यांना सीट भेटणार नाही, कारण ते लोक त्यांना वोटिंगच करणार नाहीत. एक प्रत्येकांचं राजकारण असतं मित्रांनो. पण या ठिकाणी तुम्हाला सांगायचा मुद्दा काय आहे, तुम्हाला नेमकं सांगायचं काय मला, की काका, ताई, अजित पवार हे एकत्र येतील. मग ही जी एवढा पडदे माग, पडद्याच्या बाहेर पाठीमागं नेमकं जे चाललं होतं महाराष्ट्रामध्ये, हे काय चाललं होतं, हे कुणाला संपवण्यासाठी चाललं होतं?
हे जर सगळं तर ओव्हरऑल जर याचं अनालिसिस केलं गोष्टीचं तर ठाकरेंना संपवायचं, शिवसेना संपवायची हे काकांनी अगोदरच ठरवलं होतं आणि हे सगळं काय चाललं होतं हे पूर्ण ठरवून केलेलं आहे. पण जो भांडूपचा देवानंद छाती बडवून उराडे बडवू बडवू याच्या फास छातीच्या दोन तीन फासोळ्या मोडल्या, एवढं ओरडायचं काका समजायला दहा शंभर जन्म लागतील, कुणाला समजणार नाही, आमचा माणूस आमचा हे आमचा ते काय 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 ते मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. मग ते काकाविषयी आज राऊतांचं ओपिनियन काय? भाजप सोबत असताना त्यांचं ओपिनियन काय होतं, नेमकं आता ओपिनियन काय आणि नंतर ओपिनियन काय असणार आहे, हा तर हा एक विषय असतो. आपण काय करतो, काय कुठे उड्या मारतो, उलट्या उड्या मारतो, ढुमडी वाजवली की उड्या मारतो, पण ती उडी कशी मारतो, सव्वाशी मारतो की उलटी मारतो, नेहमी नेहमी उड्या कशा मारतो हे सुद्धा महत्वाचं असतंय. भाजप सोबत असताना मला एवढं सांगा आता, जोपर्यंत हे राऊतांची शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, बाळासाहेबांची नाही. कारण हे शिवसेना ऑपरेट हे राऊत करतात म्हणून ते शिवसेना हे राऊतांची आहे आणि बाळासाहेबांची शिवसेना बाळासाहेबांच्या विचारावर, बाळासाहेबांचे विचार तिला ऑपरेट करतात म्हणून ते शिंदेकडे आहे. हे महाराष्ट्रानं क्लिअर केले, तुम्हाला मी सांगावं आणि तुम्ही ते ऐकावं यातली गोष्ट नाही. हे अगोदरच महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे, कोणी कितीही म्हणा. मग या ठिकाणी जे विचारधारा होती ती विचारधारा मुळात या मागच्या पंचवीस वर्षामध्ये राऊतांच्या मध्ये उतरली नव्हती का? इथं हा एक प्रश्न येतो. कारण विचारधारा काय म्हणलं मी, कारण शरद पवारांची विचारधारा बदलली काय, हे असे आता त्यांना प्रश्न येतात. पण ज्यावेळेस ते त्यांच्या पोटामध्ये आले, त्यांच्या ओठामध्ये आले, पण ते ओठातून बाहेर पडत नाही अजून. कारण काय, अजून कुठला ऑफिशियल त्यावरती निर्णय काकांनी घेतला नाही की शिवसेना फुटणं आपलं राष्ट्रवादी तिकडे जाणार आहे काय बोलले नाहीत, फक्त तेवढं सांगितले तरी पण अंधारात तीर मारून टाकला की बाबा आता जो काही निर्णय आहे तो निर्णय सुप्रिया घेईल आणि आमच्या हे लोकांचं म्हणणं असं आहे की सत्तेमध्ये जावं माझाकडं, हे आमच्या लोकांचं म्हणणं आहे काहींचं. हे काकांनी बोललं, काकांनी बॉम्ब टाकला आणि याची चर्चा हे चौकड होते. आता नरकातील स्वर्ग बघायला दिनांक सतरा मेला आता ते राऊतांच्या नरकातील स्वर्ग पुस्तकांचं प्रकाशन आहे, त्यावेळेस ही सगळी मंडळी एका मंचावर येतील, हा विषय वेगळा आहे. पण त्या अगोदर जे काही चाललंय हे खूप गंभीर आहे बघा. आता इतिहासावरून काल राऊतांनी बोललं होतं, शरद पवारांचा इतिहास, शरद पवारांचं काय ते बोलून गेले. परत आता त्यांचं आज वेगळं स्टेटमेंट आहे, ते आज म्हणतात राऊत असं म्हणतात की राज ठाकरे, नारायण राणे हे खूप चांगले आहेत म्हणतात. त्यांनी काही दिवसापूर्वी यांनी त्यांना शिव्या घातलेल्या आहेत दोघांनाही.
म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सोबत बाळासाहेब ठाकरे असताना जे लोक पक्ष सोडून बाहेर आले होते त्या लोकांनी पक्षावर दावा नाही केला, त्या पक्षांनी आपलं त्या लोकांनी पक्ष आमचा हे सांगितलं नाही. पण शरद पवारांच्या सोबत आम्ही ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस या लोकांनी बंड केला आणि त्यावेळेस या लोकांनी दावा केला पक्षावरती की हे पक्ष आमचा चिन्ह, आमचा बाप पळवला, पक्ष पळवला, नाव पळवला, असं काय त्यांचं नेहमीचं रडगाणं चालू होतं काल. मग या ठिकाणी आम्हाला फक्त एक टिप्पणी करावी वाटते, कारण त्यावेळेस बाळासाहेब होते, बाळासाहेब असताना ही हिंमत कुणी करणार नाही, कोणी केली नसती, कारण बाळासाहेब हे बाळासाहेब आहेत. मग वाघापुढे कुठलाही असू द्या कुणी डरकाळ्या मारत नाही, पण त्या जर शेळ्या असतील पुढे तर शेळ्यापुढे कुणी हे डरकाळ्या मारून तुमचं काही तुमचं घेऊन जाऊ शकतं. बाळासाहेब वाघ होते, ते वाघ गेल्यानंतर हे गोष्टी घडलेल्या आहेत. कारण काय, त्या वाघानं त्यावेळेस गरजून सांगितलं होतं की मी कधीही काँग्रेसच्या दावणीला जाऊन बसणार नाही. त्यांनी पाळलं ही आयुष्यभर. त्यामुळं लोक ही त्यांचं वचन हे त्यांचं शासन म्हणून ते पूर्ण लोक सोबत होते. मग हे सगळं होऊनही या लोकांना कळत नाही हो. आता समजून घ्या, आता आपला पक्ष सत्तेमध्ये नाही, आपण सत्तेच्या बाहेर आहोत, आपल्याला महाराष्ट्रातून काढून फेकलंय. आता विषय कुठला आहे? आता विषय आहे मुंबई मनपाचा. त्यावेळेस यांचं कर्तव्य असं पाहिजे की ह्या चार ते पाच महिन्यामध्ये हा पक्ष, यांचे कार्यकर्ते, यांची जी मंडळी आहे, हे मंडळी महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह पाहिजे, पूर्ण जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये. कारण हे जोपर्यंत लोकांमध्ये ऍक्टिव्ह होणार नाहीत, लोकांमध्ये जे काही झालेले गैरसमज आहेत ते घालवत नाहीत आणि आपले वैचारिक कुणावरती द्वेष न करता, कुणाविषयी राजकारण न करता जर एकनिष्ठतेने जर आपला प्रामाणिक प्रयत्न केला असता शिवसेना उभारायचा, तर त्यांच्याकडे कुठली इम्पॉसिबल गोष्ट नाही आहे, कळलं का? कारण आयुष्यामध्ये असं अशक्य काहीच नाही, पण कसं करायची नियत पाहिजे. ते नेहमी त्याच गोष्टी रडगाणं बघा, अडीच वर्ष झालं तेच गोष्ट ऐकतो, दोन हजार बावीस पासून हीच गोष्ट समोर आहे. ती गोष्ट कुठली? पक्ष पळवला, हे पळवलं, ते पळवलं. या अडीच वर्षामध्ये तुम्ही लोकांकरता काय केले? तुम्ही पक्ष म्हणून तुमचा तुमच्या पक्षाच्या नावावर तुम्ही काय केले? काहीच नाही केलं. फक्त टीका, टोमणे, ईर्ष्या, शिव्या ह्याच तुम्ही गोष्टी केल्या. मग आता <clears throat> तुमचा पक्ष तुम्ही वाचवू शकला नाहीत, नाव चिन्ह काय आहे ते काय आहे सोडा फॉर एव्हर. तुमचा पक्ष तुम्ही नेते म्हणून वाचवू शकला नाही, तोच पक्ष, तेच नाव आणि तेच संघटन वाचवायचा काका प्रयत्न करत आहे. तर ते दोन्ही पक्ष एकत्रित आणून, तर आघाडीसोबत जर काका असले असते ह्या आमदारासोबत, म्हणजे आता जे दादासोबत असले असते, तर यांचे एवढे आमदार निवडून आले नसते. कारण राष्ट्रवादी अजित पवार गटांचे आमदारांच्या पाठीमागं सुद्धा ते त्यांना निवडणुकीमध्ये यश मिळण्याच्या पाठीमागं भाजपचाही खूप मोठा हात आहे. आर एस एसनं, भाजपनं, देवाभाऊनं खूप प्रयत्न करून हे घडवून आणलंय.
मग काकांनी बरोबर डाव साधला, काकांनी आपलं पक्ष दिला, पण आपलं <clears throat> पक्षाची जे ॲबिलिटी आहे ते सुटेबल करून त्यांनी ते मर्ज करण्याचा निर्णय घेतला आणि ते मर्ज झाला तर निश्चितच तो राष्ट्रवादी हा शिवसेनेपेक्षा मोठा पक्ष महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. निश्चित आहे. इकडचे खासदार, इकडचे आमदार, इकडचे आमदार, इकडले खासदार, आकडा चांगला होतो. पण राऊतांचं उद्धव साहेबांचं काय, काहीच नाही. हातचं गेलं, सगळं गेलं, काहीच नाही. फक्त तोंड आपलाय, दोन टाइम खायचं, तीन टाइम बोंबलायचं, फक्त एवढे कामं राहिले. आणि आता दोन दिवसामध्ये निर्णय घेतला तर सुप्रिया ताई तर इकडे आले. बघा, आम्ही दोघे बहीण भाऊ सगळे मिळून खाऊ, तर त्यांनी निर्णय घेतला तर ठाकरेंना कुठं जायचं हा एक इथं मोठा प्रश्न होतो. कारण काकांनी पाठीमागे सांगितले महाविकास आघाडी नावाची कुठली गोष्टच नाही आता. मग यांचं कसं होईल आणि त्यांना कोण स्वीकारेल हा एक मोठा प्रश्न पडतो. म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर दगड मारायचं काम यांनी केले, एवढे यातूनच स्पष्ट होतं. तुमचं मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.